गणपती बाप्पा मोरया. ॲडव्हेंचर सुपरहिटच्या ब्लॉगमध्ये मी संकेत आपलं स्वागत करतो. आणि मस्त आजचा दिवस म्हणजे खूप सुपर होता. गणेश जयंतीची तयारी आणि गणेश जयंतीच्या तयारीच्या निमित्ताने मी, पराग आणि ज्योतिताई आमचं ठरलं आहे आज मस्तपैकी मोदक बनवायचे. आणि मग काय, आमचं ड्युटी वगैरे झाली आणि मस्तपैकी आम्ही तिघे एकत्र आलो आणि तिघांनी असं ठरवलं की मोदक बनवायची. मोदकाची आमची तयारी चालवली. मग संकेत भाऊला कुठं राहतं, मग संकेत भाऊ लगेच कढई बघितली आणि संकेत भाऊने काय लावला ना भाऊ तळायचा तडका. आणि काय तळता तळता मस्तपैकी, पण संकेत भाऊला अचानक चटका बसला आणि संकेत भाऊनी ते सगळं सोडून दिलं. मग काय पुन्हा एकदा मोहीम घेतली आमच्या पराग कुलकर्णी हातात. पराग कुलकर्णी म्हणे मी येतो, टेन्शन लेणे का नाही. आणि मग काय अण्णा तळायला सुरुवात केली अण्णांनी. अण्णांनी तळता तळता अण्णाही कटाळून गेले. आणि मग शेवटी काय आमची कॅप्टन ज्योतिताईंनी मोदक तळायला हातात घेतले. लालसर अशी मस्तपैकी मोदक तळाली आणि खूप बघतो तर काय मोदकाचा असा सुरेख असा खमंग वास आला. आणि आजचा दिवस आमचा खूप छान गेला. आणि या मोदकांची मजा तुम्हाला सांगतो, आम्ही दरवेळेस मोदक बनवायचो, घरी बनवायचो. आणि मग काय झाला ना बेत तयार भाऊ. गणपती बाप्पा मोरया.